नमस्कार, मी अमृता. आज दिवाळीच्या फराळापैकी मी बेसन लाडूचे 1 किलो वजनी प्रमाणात साहित्य घेऊन आलेले आहे. माझी 100% खात्री आहे, जर या वजनी प्रमाणात तुम्ही लाडू बनवले तर तुमचे लाडू बिलकुलही बिघडणार नाहीत. यासाठी अर्धा किलो हरभरा डाळ, साजूक तूप 150 ते 200 ग्रॅम, पिठी साखर 400 ग्रॅम, वेलची पूड अर्धा चमचा, पिस्ते आवडीनुसार आणि बदामही आवडीनुसार. मैत्रिणींनो, माझ्या आईचा 30 वर्षांचा अनुभव आहे, म्हणून या सर्व लिस्ट मी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवत आहे. तुम्ही All Rounder House wife या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला अशाच वेगवेगळ्या लिस्टचा खजाना या चॅनलवर मिळणार आहे. तसेच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.